बघा, चार छेद सातच्या तीन छेद चार मध्ये किती मिळवल्यास उत्तर हे एक येते? व्यवहारी अपूर्णांकावरील हा प्रश्न प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, चार छेद सात च्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह, तीन छेद चार मध्ये किती मिळवल्यास, उदाहरणार्थ यक्स मिळवल्यास येणारं उत्तर हे एक असेल असं गणित म्हणते. आता बारकाईनं लक्ष द्या, हे दोन अपूर्णांक कंसामध्ये बंदिस्त करा. गणिताची सोडवण अशी की इथं चारला चार खलास, कंसामध्ये तीन छेद सात अधिक यक्स समोर एक. आता या यक्सला एकटं करा, एककडे जाताना हा अपूर्णांक लेकरांनो वजा स्वरूपात दाखवावा लागतो. आता यक्स बराबर काय, एक वजा तीन छेद सात हा पूर्णांक युक्त अपूर्णांक आहे. याचं अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे म्हणजे सात एक सात, वजा असेल तर अंश त्यामधून वजा करणे आणि छेदस्थानी छेद जसाच्या तसा मांडणे, ही काही गणितीय क्रिया पक्की लक्षात ठेवा. यक्स बराबर ही अंशातील वजाबाकी चार, छेदस्थानी सात. बघा, यक्स ची किंमत आली चार छेद सात, म्हणजे किती मिळवल्यास तर चार छेद सात हा अपूर्णांक मिळवल्यास मिळणारं उत्तर एक असेल. चार छेद सात हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, व्यवहारी अपूर्णांक तसेच एकचल समीकरणे ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.